नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सात नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम तुम्हाला इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. नेक्स्ट सेशन नंबर सातवर जायचं आहे. मी गुगल मीट सेट करणे यावरती व्हिडिओ आहे तो ग्रीन करायचा आहे. नेक्स्ट नॉलेज चेकवरती आपल्याला जायचं आहे. स्टार्ट बटनावरती टॅप करायचं आहे. खालीलपैकी कोणते फोटो स्कॅनचे चिन्ह दिलेले आहे, फोटो स्कॅन ज्याला आपण म्हणतोय, तर या ठिकाणी सी नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा, म्हणजे तीन नंबरचा पर्याय निवडायचा आहे. फोटो स्कॅन ॲपमधील पुढीलपैकी कोणता फोटो कॅप्चर करण्यासाठी वापरला जाते, तर सी पर्याय इथं वापरावा लागतो फोटो कॅप्चरसाठी. फोटो स्कॅन ॲपमध्ये हायलाईट केलेले चिन्ह काय सूचित आपल्याला करतंय, तर हायलाईट केलेलं चिन्ह आपल्याला या ठिकाणी फोटो कॅप्चर केला आहे आणि स्कॅनसाठी तयार केला आहे असं ते सूचित करते, म्हणून आपल्याला या ठिकाणी बी पर्याय वापरायचा आहे. गुगल मीटमध्ये प्रेझेंट नाव या पर्यायासाठी ऑप्शन पुढीलपैकी कुठला टॅब वापरला जातो, तर या ठिकाणी हा सी नंबरचा टॅब वापरला जातो. त्या इमेजला जर आपण टॅप केलं तर इथं तुम्हाला सी नावाचा पर्याय तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. गुगल मीट मीटिंगमध्ये कॅमेरा पटकन बंद करण्यासाठी तुम्हाला कुठल्या प्रकारचा शॉर्टकट वापरला जातो, तर कंट्रोल ई जर कधी आपण केलं तर कॅमेरा बंद होतो आपला. गुगल मीटमध्ये सहभागी होणाऱ्या मेंबर्स करता ईमेल I डीची यादी पुरवणारे फीचर्स आयडेंटिफाय करा, म्हणजे आपल्याला सहा नंबरमध्ये या ठिकाणी गुगल कॉन्टॅक्ट्स निवडायचा आहे. गुगल मीटवर नवीन मीटिंग तुम्ही कुठं शेड्यूल करू शकता, तर तुम्हाला त्या ठिकाणी कॅलेंडरवरती शेड्यूल करता येतं गुगलच्या. एज्युकेशनल सेटिंग्समध्ये ट्रान्सलेटेड कॅप्श कॅप्शन फीचर्स उपयोगी कसं पडू शकतं, तर या ठिकाणी तुम्हाला एज्युकेटरना भिन्न पार्श्वभूमीचे विद्यार्थी, पालक यांच्याशी कनेक्ट इंटरॅक्ट केले जाऊ शकते. गुगल मीटमधील ट्रान्सलेटेड कॅप्चर्स कॅप्शन फीचर्स काय असतं, तर या ठिकाणी आपल्याला एक फी असे फीचर जे व्हिडिओ कॉन्फरन्स दरम्यान बोलले जाणारे इंग्रजी ताबडतोब कॅप्शनमध्ये रूपांतरित करू शकते, म्हणजे आपल्याला दोन नंबरचा ऑप्शन्स निवडायचा आहे. एकाच वेळी पाचशे लोकांची मीटिंग घडवून आणण्यास मदत करणारा प्लॅटफॉर्म तुम्हाला निवडायचा आहे, तर तुम्हाला गुगल मीट्स गुगल मीट्स तुम्हाला निवडायचं आहे त्या ठिकाणी, म्हणजे चार नंबरचा पर्याय निवडायचा आहे. कन्फर्म बटनावरती टॅप करायचा आहे. नेक्स्ट आपण या ठिकाणी व्हिडिओची यादी जर बघितली तर एक व्हिडिओ आहे आणि परत दुसऱ्या नॉलेज चेकला आपण जातोय आणि स्टार्ट बटनावरती आपण टॅप करतोय. पहिला प्रश्न आहे, गुगल सहाय्यक सक्रिय करण्यासाठी काय आज्ञा करावं लागते, तर ओके गुगल असं म्हणावं लागतं आपल्याला. आपण गुगल सहाय्यक उघडण्यासाठी खालीलपैकी कोणत्यावर टॅप करू शकता, तर गुगल असिस्टंटवरती टॅप करावं लागतं, या ठिकाणी प्रेस करून ठेवावं लागतं, म्हणजे सी नावाचा टॅब आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. झूम मीटिंगमध्ये आभासी व्हर्च्युअल बॅकग्राऊंड वापरण्याचा हेतू काय असतो, तर या ठिकाणी आपल्याला मॅफीना एक हे दिलेली असते, म्हणून त्या ठिकाणी सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. एका झूम मीटिंगमध्ये आपल्याला मैत्रिणीचे तिची पिछाडी बॅकग्राऊंड दिसू द्यायची नाही, असे करण्यासाठी पुढीलपैकी कोणतं पर्याय आपण वापरू शकतो, तर या ठिकाणी व्हर्च्युअल बॅकग्राऊंड त्या ठिकाणी निवडणं गरजेचं असतं. अशा पद्धतीनं सेकंड नंबरचं नॉलेज चेक आपण पूर्ण केले. परत आपण थर्ड नंबरच्या नॉलेज चेकला जातोय, स्टार्ट बटनावरती टॅप करतोय.
आपल्याला ट्रू कॉलरमध्ये एक नंबर ब्लॉक करायचा आहे, तो कोणते वापरून पर्याय वापरून होऊ शकतो? सी आणि डी वापरावं लागतं. सब सेव्ह बटनावरती टॅप करायचा आहे. ट्रू कॉलरच्या बाबतीत खालीपैकी कोणते विधान खरे नाही? तर एक ऑनलाईन ॲड्रेस बुक आहे, हे विधान खरे नाही आहे. आपल्याला अज्ञात क्रमांकांचा कॉल आला, आपल्या कॉलरबद्दल जाणून घेऊ इच्छित आहे, पुढीलपैकी कोणता पर्याय तुम्हाला ते करू देतो? तर आपल्याला या ठिकाणी ए नावाचा पर्याय निवडायचा आहे. म्हणजे या ठिकाणी सर्च नंबर आपल्याला निवड सर्च नंबर करून तो अज्ञात कॉल कोणाचा आहे ते चेक करता येतं. आपल्याला ट्रायल कॉलरमध्ये एक नंबर ब्लॉक करायचा आहे, पुढीलपैकी कोणता पर्याय वापरून आपण तो ब्लॉक करू शकतो? सी नावाचा पर्याय वापरून आपण तो ब्लॉक करता येतो आपल्याला. सी नावाचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. ट्रू कॉलर म्हणजे नेमकी काय? तर ट्रू कॉलर म्हणजे ऑनलाईन फोनबुक आहे. ऑनलाईन फोनबुकच्या मदतीने आपल्याला काही नंबरचे नाव वगैरे या ठिकाणी सर्च करता येतात. अशा पद्धतीनं तीन नंबरचं नॉलेज चेक आपण पूर्ण केले. सेशन कम्प्लिशनला आपण जातोय आणि स्टार्ट बटनावरती आपण टॅप करतोय. इंटरनेट वापरण्याचा सर्वात अधिक प्रचलित असलेला मार्ग कोणता आहे? तर इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर, याला I S P आपण म्हणतोय. याच्या अगोदरही आपण हा प्रश्न बघितलाय. तुम्हाला तुमचे स्वतःचे व्यावसायिक वेब पेज तयार करायचे असेल ना, तर तुम्हाला काय करावं लागणार त्या ठिकाणी जावा स्क्रिप्ट या प्रोग्रामिंग लँग्वेजचा वापर करून तुम्ही वेब पेज तयार करू शकता. पुढीलपैकी कोणते वेब ब्राउझरचे उदाहरण आहे? जे वेब ब्राउझर आहे ते गुगल क्रोम आहे. गुगल क्रोम हे वेब वेब ब्राउझरचं उदाहरण आहे, म्हणून आपण गुगल क्रोम त्या ठिकाणी निवडलंय. अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी बघितलंय तर आपला इंटरनल स्कोअर शंभरचा झालाय आणि आपल्याला एक मार्क्स मिळाला. ओके बटनावरती टॅप करून जर तुम्ही होमला गेलात आणि गो टू कोर्सला जर टॅप केलं ना, तर तुमचे सात सेशन कंप्लीट झाले, पण शंभरचा स्कोअर म्हणजे सहा सेशनला मार्क्स तुम्हाला मिळणार नाही आणि एक मार्क तुमचा या ठिकाणी काय झाला, तयार झाला. असं सातव्या सेशन पासून मार्क्स मिळायला आपल्याला सुरुवात झालेली आहे. सातव्या नंबरचं सेशन अगदी व्यवस्थित तुम्हाला समजलं असेल. Okay, thank you.